देवेंद्र फडणवीस साहेबांचे आमच्यावरचे कपाट कारस्थानाचे हल्लेही चालू आहेत त्यांना असं वाटतंय कि इतके सगळे हल्ले आम्ही करतोय ये सास कैसे ले रहा है अभी भी खड़ा कैसे रहा है म्हणतात ना अरे यार ये टूटता क्यों नहीं है हमने इसके पीछे इडी दी भी आय दी अब तो हमने इलेक्शन कमिशन ने पीछे लगा दिया है म्हणजे चुनाव आयोगाची चुना आयोग बनावा इचपर्यंत त्याची विश्वासार्हता पडायला लागली एवढं सगळं होऊ नाही शिवसैनिक का कबूल नाही शिवसैनिक हार का कबूल मानत नाही शिवसैनिक हरत नाही शिवसैनिक हार मानत नाही पक्ष गेला चिन्ह गेलं नाव गेलं चाळीस गद्दार गेले खोक्यांमध्ये सगळे खोके घेऊन बोके उन्मत्त झाले पोलिसांनी जरा लक्षात ठेवायचे बा का म्हणजे त्यांना तिकडून नवनी दाखव सांगितलेलं असतंय ना गेलेलो आता मला आत्तावर खर तर नंतर बोलायचे मी आत्ताचीच गाला भेट घ्यायला आली मला कुणीतरी सांगितलं लय उचक्या लागायला आता आत्याला आत्यालाही ती याद करायली माझी म्हणजे आत्याला भेटूनच येते राजे हो एकीकडे स्वायत्त यंत्रणांचा यंत्रणा आपल्या हाता हातात ठेवल्या आहेत आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून जेव्हा भारतीय जनता पार्टी कपट कारस्थानाच राजकारण करत आहे मला एकनाथ भाऊ ना याचा दोष कमी द्यावा वाटतो कारण एकनाथ भाऊ फक्त आणि फक्त कळसूत्री बाहुली आहे कळसूत्री बाहुल्यांचे मी राज्यभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं जाते त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी कुटुंब प्रतिसाद मिळतोय लोक प्रचंड रस्त्यावर आहेत नक्कीच आमदार आणि खासदार त्यांच्या सोबत गेले पण सामान्य स्वाभिमानी निष्ठावंत शिवसैनिक मात्र